ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला विशेष महत्त्व असून सर्वात पवित्र महिना म्हणून हा श्रावण महिना ओळखला जातो. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिव आणि माता पार्वतीची मोठ्या श्रद्धेने पूजा केली जाते. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी भगवान भोलेनाथांना माता पार्वतीला प्रार्थना केली जाते. तर यंदा म्हणजे 2024मध्ये श्रावण महिना हा 5 ऑगस्ट 2024 पासून सुरू होत असून 2 सप्टेंबर 2024 रोजी हा श्रावण महिना संपत आहे. आणि या पवित्र श्रावण महिन्यामध्ये भगवान शिव आणि माता पार्वतीची विधिवत पूजा केली जाते. या श्रावणातील प्रत्येक सोमवारी भाविक उपवास करतात आणि शुद्ध मनाने भगवान शिवांची पूजा करत असतात. तर श्रावणातील प्रत्येक मंगळवारी विवाहित स्त्रिया मंगळागौरीचे व्रत करतात. तर मुली इच्छित पती मिळवण्यासाठी भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हे सोमवारचे व्रत करत असतात. तर आपण आज या व्हिडिओमध्ये या पवित्र श्रावण महिन्यात स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, त्याचबरोबर कोणत्या शुभ रंगाची साडी नेसावी जेणेकरून आपल्यावर आपल्या कुटुंबावर भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीचा कृपा आशीर्वाद राहील आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर होतील, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र आणि आध्यात्मिक महिना मानला जातो. या श्रावण महिन्यात सुवासिनी महिलांनी काही गोष्टी लक्षात घेऊन त्या टाळायच्या आहेत आणि काही गोष्टी करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. सुवासिनी महिलांनी माता पार्वतीला प्रसन्न करून घेण्यासाठी आता कोणत्या गोष्टी करायच्या आहेत व कोणत्या गोष्टी करू नयेत याविषयीची माहिती जाणूया. तर श्रावण महिन्यात विवाहित महिलांनी माता पार्वतीची पूजा ही अवश्य करायची आहे. तसेच माता पार्वतीची पूजा करत असताना माता पार्वतीला साज शृंगाराचे साहित्य हे अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर साज शृंगाराचे साहित्य आपल्याला सौभाग्यवती स्त्रियांना देखील दान करायचं आहे. तसेच माता पार्वतीला लाल रंगाची फुलं तसेच तुमच्याकडे जास्वंदीची फुले असतील तर अतिशय उत्तम ही फुलं अर्पण करायची आहेत. हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. यामुळे देखील आपलं सौभाग्य अखंड राहतं. त्याचबरोबर श्रावण महिन्यात सर्वत्र निसर्ग हिरवागार असतो आणि असं म्हटलं जातं की भगवान भोलेनाथ माता पार्वतीला भेटण्यासाठी ज्या वेळेला पृथ्वीवर आले होते त्यावेळी पृथ्वीने सर्वत्र हिरवा रंग पसरवला होता, म्हणजेच निसर्ग हिरवागार झाला होता भगवान भोलेनाथांच्या स्वागतासाठी. आणि त्यामुळं या श्रावण महिन्यात विवाहित स्त्रियांनी हिरव्या रंगाची वस्त्र किंवा हिरव्या रंगाची साडी ही अवश्य परिधान करायची आहे. हिरवा रंग हा अत्यंत शुभ मानला जातो आणि म्हणूनच श्रावण महिन्यात स्त्रियांनी हिरव्या रंगाची साडी, हिरव्या रंगाच्या बांगड्या या अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी घालायच्या आहेत. यामुळं आपल्या पतीसोबतचे संबंध देखील दृढ होतात. तसेच श्रावण महिन्यात विवाहित महिलांनी मंगळसूत्र हे कायम आपल्या गळ्यामध्ये ठेवायचं आहे. त्याचबरोबर हे मंगळसूत्र घालत असताना कुठेही तुटलेलं नसावं याची देखील आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. जर तुमच्याकडे हिरव्या रंगाचा एखादा नेकलेस असेल किंवा एखादा हार असेल तर तो देखील तुम्ही हा श्रावण महिना संपूर्ण गळ्यामध्ये घालू शकता. श्रावण महिन्यात स्त्रियांनी आपला गळा अजिबात रिकामा ठेवायचा नाही. या महिन्यात स्त्रियांनी चुकूनही काळ्या रंगाची वस्त्र परिधान करायची नाही किंवा काळ्या रंगाची साडी चुकूनही या श्रावण महिन्यामध्ये घालायची नाही, याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. काळ्या रंगाची साडी ही संक्रांतीला फक्त परिधान केली जाते आणि त्याला देखील काही विशेष कारणं आहेत. परंतु श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो आणि म्हणूनच या पवित्र महिन्यामध्ये कोणतीही अपवित्र गोष्ट आपल्याला करायची नाही आणि म्हणूनच काळा रंग हा अत्यंत अशुभ रंग असल्यामुळं या श्रावण महिन्यामध्ये काळ्या रंगाचं कोणतेही वस्त्र आपल्याला परिधान करायचं नाही किंवा काळ्या रंगाची साडी घालायची नाही. काळा रंग किंवा काळं वस्त्र हे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करत असतं आणि त्यामुळे देखील आपण हे आपल्याला टाळायचं आहे. त्याचबरोबर भगवान भोलेनाथाची, माता पार्वतीची पूजा करण्यासाठी आपण पांढऱ्या रंगाची साडी किंवा पांढऱ्या रंगाची वस्त्र परिधान करायचे आहेत. जर तुमच्याकडे पांढऱ्या रंगाची साडी किंवा वस्त्र जर नसतील तर तुम्ही मग हिरव्या रंगाची किंवा लाल रंगाची वस्त्र किंवा साडी परिधान करायची आहे. हे दोन रंग अत्यंत शुभ मानले जातात. त्याचबरोबर माता लक्ष्मीला लाल रंग हा अतिशय प्रिय असल्यामुळं तुम्ही या लाल किंवा हिरव्या रंगाची साडी किंवा वस्त्र जर परिधान करून भगवान भोलेनाथ, माता पार्वतीची जर पूजा केली तर आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्तीचा आशीर्वाद मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही पिवळा रंग, नारंगी रंग किंवा इतर कोणत्याही आवडीच्या रंगाची साडी परिधान करून पूजा करू शकता. त्याचबरोबर शक्यतो निळ्या रंगाची साडी परिधान करणं देखील आपल्याला या दिवशी टाळायचं आहे. ज्या वेळेला तुम्ही हिरव्या रंगाची साडी किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या घालता आणि भगवान भोलेनाथांची पूजा करता तर त्यावेळेला भगवान शिवशंकर आपल्यावर प्रसन्न होतात आणि शिवशंकरांचं आणि निसर्गाचं एक जवळचं नातं आहे आणि म्हणूनच विशेष करून आपल्याला श्रावण महिन्यामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या आणि हिरव्या रंगाची साडी अवश्य परिधान करायची आहे, जेणेकरून भगवान भोलेनाथांची कृपा आपल्यावर राहील. तसेच आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना भगवान शिव आणि माता लक्ष्मी पूर्ण करेल. त्याचबरोबर अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी या श्रावण महिन्यामध्ये महिलांनी काही नियमांचं पालन करणं देखील आवश्यक आहे. त्यातील पहिला नियम म्हणजे दररोज सकाळी स्नान झाल्यानंतर शिवलिंगावर सर्वप्रथम पाणी अर्पण करायचं आहे आणि त्यानंतरच फलाहार किंवा भोजन करायचं आहे. तर हा जो नियम आहे तर हा नियम संपूर्ण महिनाभर म्हणजे संपूर्ण श्रावण महिना हा नियम पाळायचा आहे.
जेणेकरून भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होणार आहे. आता हा नियम जो आहे तर महिलांसोबत पुरुषांनी देखील केला तरी देखील चालेल. म्हणजेच सकाळी शिवलिंगावर पाणी अर्पण करून त्यानंतरच भोजन किंवा फलाहार करायचा आहे. त्याचबरोबर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे बांगड्या हा महिलांच्या साजशृंगाराचा महत्त्वाचा भाग असल्यामुळं संपूर्ण श्रावण महिना हा आपल्या हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या अवश्य घालायच्या आहेत. बांगड्या घालत असताना आपल्याला काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत, प्लॅस्टिकच्या किंवा इतर कोणत्याही धातूच्या बांगड्या नाही घालायच्या, तर काचेच्याच बांगड्या आपल्या हातामध्ये घालायच्या आहेत. यामुळे देखील आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्तीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला शक्य होईल त्यावेळेला तुम्हाला एका सौभाग्यवती स्त्रीचा मानपान करायचा आहे, तिला साजशृंगाराचं साहित्य अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर माता पार्वतीला देखील हे साहित्य अर्पण करायचं आहे, ज्यामुळे आपल्यावर माता पार्वती प्रसन्न होईल आणि आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्तीचा आशीर्वाद देईल. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये मेहंदी लावणं देखील अत्यंत शुभ मानलं जातं आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी आपण मेहंदी ही अवश्य लावायची आहे. हरियाली तीजला मेहंदीचं विशेष महत्त्व असतं. त्याबरोबर श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे वादविवाद, भांडणं, कलह होणार नाही याची देखील आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. आणि जे आपल्या घरामध्ये तामसिक जे पदार्थ आहेत तर ते देखील होणार नाही याची देखील विशेष काळजी घ्यायची आहे. तर आता मी हे जे तुम्हाला नियम सांगितलेले आहेत तर हे नियम आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आणि आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी, भरभराटीसाठी पाळायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला हा संपूर्ण महिना अत्यंत पवित्र असल्यामुळं भक्तिभावाने आपल्याला माता पार्वतीची, भगवान भोलेनाथांची पूजा करायची आहे, त्यांचं ध्यान करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या भोलेनाथांना प्रार्थना करायची आहे. जर तुम्हाला राग येत असेल किंवा तुमची जर चिडचिड होत असेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. यामुळे तुमची चिडचिड होणार नाही, राग शांत होईल. आणि अशा प्रकारे तुम्ही जर या श्रावण महिन्यामध्ये भक्तिभावाने भोलेनाथांची पूजा केली, नामस्मरण केलं, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी भोलेनाथांना, माता पार्वतीला जर प्रार्थना केली तर यांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तसेच तुम्हाला अखंड सौभाग्य प्राप्तीचा आशीर्वाद देखील प्राप्त होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे नियम अवश्य पाळायचे आहेत. त्याचबरोबर मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये चुकूनही काळ्या रंगाची साडी परिधान करायची नाही, तर शक्यतो हिरव्या किंवा लाल रंगाची साडी परिधान करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही काळा रंग सोडून इतर कोणत्याही तुमच्या आवडीची साडी नेसू शकता. तसेच या श्रावण महिन्यामध्ये विवाहित महिलांनी हिरव्या रंगाच्या काचेच्याच बांगड्या आपल्या हातामध्ये घालायच्या आहे. तर आता हे मी जे सांगितलेले नियम आहे तर ते जर तुम्ही पाळले तर तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीचा कृपाशीर्वाद नेहमी राहणार आहे आणि त्यांच्या कृपेनं तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहे. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.